वा, क्या बात है.
अन हो
वा तात्या, जबरदस्त.
मंगल चरणी गणा नाचला शुभ मंगल चरणी गणा नाचला
मंगल
हाती घेऊन फुलाच्या माळा, हाती घेऊन फुलाच्या माळा,
हाती घेऊन फुलाच्या माला, हाती घेऊन फुलाच्या माला,
ओ वाली गणा
मंगल चंडी गणा नाचला, मंगल चंडी गणा नाचला.
अन हो.
तात्या, हे गणपती बाप्पांबरोबर कोण आलेले?
वय आमचा संकासूर.
त्यांची जीभ का बाहेर आलेली?
तुला खायला आली. आणि मग आमचा गणपती नृत्य करतो ना कसा?
कसा?
बोला सभापती गणपती नाचत,
लोकसंगीत अगदीच हो मरणाच्या बाहेर बेफाट. मित्रांनो, तात्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या.
अंगणामध्ये येतात त्या गवलणी.
अरे वा, गवळणी.
16,360 गवलणींचा मेळा थाटमाट करून मथुरेच्या बाजाराला जातो.
किती तात्या?
16,360.
16,360 गवळणी इथे येणार?
मग इथं या ज्या ठिकाणी येणार.
अरे वा, येऊ देत.
बघण्या मंडळींना हाव ना सगळं माझ्या बरोबर.
येस.
वाया सगळ्या गवलणी येतात आहेत. वाय जरा व्यवस्थित राहा. ए बा, नीट भांडी घालून बस. हा, आणि मग आमच्या गवलणी येतात त्या कशा?
कशा?
हिरा तारा चंद्र मिळोनी,
क्या बात है.
हिरा तारा चंद्रा मिलोनी डोईवर घेऊन घागरी. अगं आट करोनी पाठ भरो जाऊ चला गया बाजारी.
आहा.
आट करोनी पाठ भरो जाऊ चला गया बाजारी.
आहा.
हिरा तारा चंद्र मिलोनी, हिरा तारा चंद्र मिलोनी डोईवर घेऊन घागरी. अगं आट करोनी पाठ भरो जाऊ चला गया बाजारी. आट करोनी पाठ भरो जाऊ चला गया बाजारी.
अनमोल हो. वा तात्या, काय गवळणी दिसतंय.
हा हा
हे दृश्य म्हणजे तात्या कोकण रेल्वे सारखं आहे.
हा
म्हणजे पुढे मांडवी एक्सप्रेस, त्याच्या पाठोपाठ नागपूर एक्सप्रेस आणि सगळ्यात मागे दिवा पॅसेंजर रेल्वे.
हा हा हा
तात्या, याचा उडू काय डांबा?
हा काय बा मांगवू डांब कसलं उडवतो काय?
तात्या, हे डांबा उडवणं काय?
का उडवल्यावर कळेल तुला.
सॉरी
अरे बा, त्यांच्या पैसा करून टाकतील जागेवर तुला.
सॉरी.
काय शैरी शैरी करतो साहेब? हे बाई, जरा बाई माणसारखं उभं राहा. उभं राहा.
म्हणजे तात्या,
हा
ही बाई माणसं नाही.
अरे बा, काय खुला आहेस का काय तू? ही बाई माणसाच आहे, पण आज माणसाला बाई आहे.
हा, येस
बाई जरा व्यवस्थित उभं राहा. कोणाला कलता कामा नाही, दिवसा खणीवर जाता होता तुम्ही. हा? व्यवस्थित. बाई माणूस, बाई माणूस. हा हा. तर वया सगळ्या गवळणी आमच्या मथुरेच्या बाजाराला चाललेल्या आहेत, पण त्यांना बाजाराला जायचा रस्ता ठावा नसतो.
येस. मग कशाला आलेल्या ह्या?
ए, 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 बा, ए, थांब थांब थांब, एवढा कांड्यावर नको येऊ.
उडू.
बाय जरा मागव मागव.
सॉरी सॉरी.
भूमिका आज तुझी बघितली ती. म्हणून मग त्या रस्ता दाखवण्यासाठी आमच्या जुन्या जाणत्या म्हातारे मावशीला हाक मारली.
अरे वा, म्हातारी आणि मावशी.
मग <laughs> आमची मावशी येते ती कशी भगनी असेल.
हा, कशी? हा
आमची मावशी येते ती कशी अशी.
हा
रडतय रडतय बाल माझं रडतय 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 बाल माझं रडतय, कुमकुम झोपवते मी त्याला, कुमकुम झोपवते मी त्याला, येते येते पोरी बाजाराला, कुमकुम झोपवते मी त्याला, येते येते पोरी बाजाराला.
वा तात्या, नऊवारी साडीतली मावशी पाहूया कशी दिसते.
वाय जरा सोयीचा लांब उभा राहा.
का?
जवळ गेलास तर बाल गंधर्व दिसेल.
बाल गंधर्व?
हा.
तरी पण तात्या पाहतो.
मग कोणचे घाल.
येस, मावशी कशी दिसते.
एखाद्याला सांगायचं तर सांगाय होतो.
तात्या, सेक्रेटरी मावशी.
हा. ए, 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 बा, ए, ए. त्या सेक्रेटरी बाहेर. आता त्या मावशीचं बे वाय जरा सोयीचा उजेड दे रे. तुला 2 रुपयाचा बिलेट खाऊ मग काय ती थडसारखी दाढी ठेवून आला आहेस? हा?
एक गावकीचं बिलेट आणलेलं. ह्या तिघांनी पहिलं वापरली. माझ्याकडे आल्यापर्यंत काय राहिलंच नाही.
होय, म्हणतोस ना बरोबर आहे.
तीन वेळा 500 एक साबण लावून खरडवलं.
होय, पण एवढं घाबरा काय खाल्लं हा?
कपडे आणले नाहीत कोणी.
काय?
तुम्ही सांगतात आयते वेळी कपडे बिपडे बघायला नको काय?
तुझे कपडे नाही आणलेले?
कपडे म्हणजे ब्लाऊज कुठं आणलेला?
सांगतास काय? मग कोणतं चिकटवून आला आहेस?
हा बेगीत होतं तर घातलं.
काय सांगतो आहेस काय?
मग पण मरणाचं काय? आणि चाय आणली तिथं पाठी, वडेपाव दिली, खाल्ला, ठसका लागला नाही, सो काय खोक आली ना रे, सगळी बटनात तुटली.
काय?
सगळी बटनात तुटली.
मग आता कशी होईल?
आता पिण्यावर आहे. त्या आडव्या आहे तिथपर्यंत ठीक, उभी झाली तर आग लागली.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. हे बघ, आता किती जरी काय झालं, ठॉक येऊ दे ना तर ठॉक येऊ दे, तोंडात हवा काढू नको.
काय तात्या सांगते?
तोंडात कसं?
हवा आली तर जाणार कुठनं?
ती खैली गंड पडता, पण तोंडात हवा काढू नको. कळलं? बघ, वाया सगळ्या गवळणी मथुरेच्या बाजारात निघाल्या. वाय विचारपूस कर, चल. वय आमचे प्रथमेश गुरव साहेब, प्रथमेश गुरव साहेब.
हा, तू घेऊन आलास म्हणून, नाही तर आम्हाला आज खाड्यावर तर ह्या सगळ्या मथुरेच्या बाजाराला जाताना काय काय विकायला घेतली नाही.
असं, असं, आयटम.
आयटम. वस्तू, वस्तू तुला जर सांगायला तर ते सांगतील आता तुला. हा, चंद्रा, पुढे ये बघू.
हिचं नाव काय? चंद्रा?
चंद्रा, चंद्रा.
हा.
चंद्रा.
चंद्रा कमान. वा, काय चंद्रा दिसते. मावशी, समोरचा चंद्र पळून जाईल.
आज वातावरण ढगाला आणि माझ गिराण लागलाय.
मावशी, हा काय दिसणार सर्व समजेल काय ते?
नको, असू दे, त्याला आपण दाखवायचं आहे, त्या दाखवायला नाही आलेला आहे.
काय?
आपण दाखवणार आणि त्या शूटिंग करून तू जगात दिसणार आहेस.
होय?
मग व्यवस्थित काय घेतलंस तेवढं सांगायचं. हा?
येस, चंद्रा.
आता, बाई माणूस, बाई माणूस, बाई माणसासारखा माग.
मावशे, मी घेतले पातळ परपरीत दूध.
हो.
शाबास.
मावशी, हा नवीन प्रकार पातळ परपरीत तू.
प्रकार जुनाच आहे, पण त्या त्याचीकडेच गावतो.
असं?
त्याची म्हैस पाण्यात बसली की पातळ दूध देते आणि चिखलात बसल्यावर भरभरीत दूध देते.
पाण्यात बसल्यावर अरे वा, पातळ परपरीत दूध.
शाबास.
वा, चंद्रा जबरदस्त.
ह नको दाखवून दूध टाकून पडेल. चंद्रा माग हो.
चंद्रा.
आता हिरा येईल बघ, हिरा.
काय नाव?
हिरा.
हिरा. मावशी, हा कोणत्या खाणीतला हिरा?
हो. हा हायवेच्या कामात गावला. मोठा इथं काला दगड फोडत होते.
ए,
काय खोल्यासारखा विचार तुम्ही पण सांगता. तू महिला माझ्या हिरकणीच आहे असली. या शिंद्रीला आहेस माझी तू. काय जबरदस्त दिसतेस माहितीये तू. फक्त काय घेतलंस ना तर व्यवस्थित सांग. वाटायचं राहील ना सगळं. जबरदस्त.
मावशी, ही बाई माणसं नाही.
हा खुल्लास काय बाई माणसाच, पण माणसाबाई.
तू मागे ये, तुला दाखवता.
काय मरत त्याच्यावरनं अंदाज गावला म्हणून सारखा सारखा विचारतो संशय करून. होय, तू व्यवस्थित घे, काय घेतलंस तेवढं सांग. काय मरू दे, आपल्याला काय करायचं. हा घे.
मावशे, मी घेतलंय दही.
ओ. ऐकलंस मावशी, मी घेतलं दही.
दही.
सावकाश नेटच मला नको ताक होय मग.
आणि आता?
आता राधा.
वा राधा, काय दिसते.
राधा ये बघू.
येस. वा राधा, कमाल.
माझं मी कमवतोय, तुझं तू कमव.
काय वेगळं बोलतोय तुला? कसं काय एवढं इंग्लिश करायला लागलं तुला? पण तू राधा आहेस, लक्षात घे. हा काय घेतलंस तेवढं सांगायचं.
तात्या, सगळा मेकअपचा खर्च इकडेच दिसतोय.
हा
होय, फाउंडेशनची बाटलीच उलटी केली.
सगळं कशा सांगावं, मेकअपचा नाही, त्या मुलातच पोरगा भारी आहे.
येस.
बियाणंच पॉवरफुल.
मावशे,
असू दे, तू काय घेतलंस तर सांग.
मावशे, मी घेतला खावा.
हो.
शाबास.
ज्याला कोणाला हवा त्याने उभ्या उभ्याने खावा आणि खाऊन झाला की ऑनलाईन राहावा.
वा वा. आ शाबास. आता मागे जावा.
वा राधा, आधुनिक गवळण.
ऐकलास काय? काय म्हणा?
काय खावा
हा.
हवा
आणि मग ऑनलाईन राहावा. पण तात्या, जिथे नेट नसेल तिथे काय करायचं?
तिथं काय टावर उभा करायचा. म्हणजे सरकारला सांगायचं आमच्याकडे रेंज नाही आहे, मग त्यांची माणसं येतात आणि टावर उभा करायचा.
येस. येस.
हा तो ह्या सगळ्या गवळणींना घेऊन मावशी आमची मथुरेच्या बाजाराला जायत असते.
तर आत्याला माहिती आहे.
हा.
वय आमचे ओनी गोरिवले वाडीतून श्री गांगेश्वर नमन मंडल नाच मंडल तुरेवाले शाहीर मान्य श्री सहदेव जाधव गांगेश्री गांगेश्वर नमन मंडळ नाच मंडळ तुरेवाले शाहीर श्री सहदेव जाधव यांच्याकडनं 291 रुपयाचा बसलेला जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी.
तात्या, तुम्ही मगाशी काय म्हणाले?
हा. काय?
16,360 गवळणी येणार इथे.
हा हा हा. होय होय होय.
ह्या तर 3 आहे आणि मावशी आहे 4.
काय डोळ्यात फुल पडलाय काय तुझ्या?
म्हणजे
अरे मी आला जाऊ. थांब जरा, वाईट जरा थांब, बाजून घेता तुझी. आहेत की नाही?
काय सांगता? आहेत त्या 4 जणी आहेत.
हे
काय डोसक्यावर पडलायस काय?
हा
गणित
16
हा
तात्या, गणित नाही त्याला.
गणित अजिबातच नाही.
बघ हे मॅथमॅटिक्स काय आहे तर
हा.
काय काय?
गणित.
16 सहस्र 360.
हा अरे भारी आहे तात्या.
भारी म्हणजे काय?
16 सहस्त्र
16 सहस्र सहस्र
सहस्र
सहस्र 360.
हा 360.
वा वा, तात्यांसाठी टाळ्या झाल्याच पाहिजे.
हा
काय गणित आहे.
हा 16 सहस्र 360.
मावशी अजून उभी ताट.
वया सगळ्या गवळींना घेऊन मावशी आमची मथुरेच्या बाजारात जायच असते.
हा
पण मथुरेच्या बाजाराचा रस्ता लय अवघड काय, म्हणून मग त्या नावा घेत जातात.
येस. अरे वा मावशी, तुझे नौकेचे कारखाने आहेत.
हा होय होय, सड्यावर आम्ही नौका घेऊन फिरता.
ए, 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 बा, ए, ए. अरे का खुला आहे मग तुफान त्याच्यावर खुला होशी?
काय आता सांगाय
अरे बा, नावा नावा भावाची नावा घेतात ती उकाने.
हा उकाने.
हा एखादा घेऊन दाखव ना, मग कळेल त्याला.
येस येस.
तात्या, असं कोणाचं पण नाव घ्यायला फुकट नाही.
मुंबई करायचा फुकट घेत नाही.
किती 10 देऊ?
दात मेल्या वडापाव तरी येतो काय?
येस मावशी, 200 देतो.
हा 200.
<laughs> तात्या नाव घ्यायला लागेलच याचं.
हा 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 घे मावशी, पैसे घे, ऐश कर, मजा कर.
येस.
तात्या गांधीजी हसताय, हे हवंच
हा नको तर
असून दे, आज पहिल्यांदा मला देणार असून दे, मला कळलंय काय आहे ते.
ठेव तुझीकडे ठेव. नाव घे चल.
सचिन तेंडुलकरच्या बॅटवर बॉल टाकते वाकून, सचिन तेंडुलकरच्या बॅटवर बॉल टाकते वाकून, मुंबईकराचं नाव घेते लांजातलं पासा गडी लाकून.
वा,
हा
काय मावशी, 200 दिले 200.
अरे बा, ए वही जरी किती.